यानंतरची बातमी मुंबईकरांसाठी महत्त्वाची आणि काहीशी आनंदाची. आरे-बीकेसी मेट्रो तीन मार्ग हा सत्त्याण्णव टक्के तयार झाला. आता पुढील आठवड्यात सुरक्षा चाचणी पार पडणार आहे, तर बाप्पाच्या आगमनापूर्वी नवी metro धावणार का अशी सुद्धा शक्यता यामुळे निर्माण झाली. वाहतूक कोंडीतून मुंबईकरांची सुटका होईल, तर मुंबईकरांचा गारेगार प्रवास या metro मुळे सुरू होऊ शकतो. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी, पाहूया.
metro तीनची चाचणी आता लवकरात लवकर होणार आहे अशी शक्यता आता वर्तवली जाते. मी आता सिद्धिविनायक मंदिराकडे आणि सिद्धिविनायक मंदिराच्या जे metro स्टेशन आहे, अंडरग्राऊंड metro स्टेशन आहे, त्याच्या बाहेर मी आता उभा आहे. त्याचं काम आता कुठे ना कुठे फुल फोर्स सुरू आहे. ही चाचणी लवकरात लवकर होणार आहे अशी शक्यता आता वर्तवली जाते. एकंदर पाहायला गेलं तर तेहतीस पॉईंट पाच किलोमीटरचा पूर्ण रस्ता असणार आहे. अंडरग्राऊंड metro असणार आहे. चर्चा खऱ्या अर्थानं मागच्या पूर्ण वर्षभर होते. एम एम आर सीकडून अजूनपर्यंत कोणतीही गोष्ट अजूनपर्यंत स्पष्ट केली गेली नाही आहे की ही चाचणी कधी होणार आहे. मात्र काम फुल फोर्स झालं आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर metro तीनची चाचणी होऊ शकते अशी शक्यता वर्तवली गेली आहे. एकंदर पाहिलं गेलं तर तेहतीस पॉईंट पाच किलोमीटरचा हा पूर्ण भुयारी मार्ग असणार आहे आणि metro तीन झाल्यानंतर सिप्स ते कुलाबा हा रस्ता या metro तीनच्या अंतर्गत असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ह्याची चाचणी होणार आहे अशी शक्यता आता वर्तवली जाते. कुणाल तांबेसोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.